नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय होममेड पिझ्झा सॉस, त्याच स्वादामधला पंधरा दिवस टिकणारा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम पॅनमध्ये टाकलेले आहे दोन पळ्या तेल, त्यामध्ये टाकायचं आहे पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या. आता एक मोठा कांदा आपण जाडसर कट करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये टाकूयात आणि एक मिनिटापर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. हलकंसं ट्रान्सपरंट होईल इतकंच आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी करूनसुद्धा टाकता येते, परंतु मला त्याची साल काढायची होती बाजूला, त्यामुळे मी इथे अर्धे अर्धे कट करून घेतलेले आहेत. आता त्यावर टाकून घ्यायचं आहे मीठ. मीठ आता स्वादानुसारच लगेच टाकून घेतलेलं आहे मी, नंतर टाकणार नाही आहे. मिठामुळे काय होतं की आपले टोमॅटो चांगले वाफले जातात लवकर, त्यासाठी. आता इथे पाच मिनिटे झाकून ठेवूयात. पाच मिनिटात चांगले ते वाफून निघतील. बघू शकता पाच मिनिट झालेले आहेत, चांगल्या प्रकारे टोमॅटो वाफलेत आणि सालसुद्धा त्याने सोडलेली आहे. तर सगळी साल आपण बाजूला काढून घेऊयात. अशा प्रकारे जर पिझ्झा सॉस बनवला ना, आठवड्यातून एक वेळेस नाही दोन वेळेस तर पिझ्झा आपल्या घरी बनणार म्हणजे बनणार आणि बाहेरून आणण्याची गरज पडणार नाही. पिझ्झा सॉस होममेड आहे, सो नक्की ट्राय करा. आता यामध्ये आपण टाकलेला आहे एक चमचा ऑरिगॅनो, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा साखर. आता या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एक मिनिटापर्यंत. आता बघू शकता यामध्ये लास्टला आपला जो सॉस आहे चांगला पंधरा दिवस टिकावा यासाठी आपण यामध्ये टाकतोय चमचाभर व्हिनेगर. हे व्हिनेगर अगदी शेवटी टाकलेलं आहे आपण. या सगळ्याला आता व्यवस्थित एक वेळेस मिक्स करूयात आणि थंड होऊ देऊयात. नंतर मग आपण त्याला मिक्सरमधनं काढणार आहोत. बनवायला पिझ्झा सॉस सोपा आहे मंडळी, घरच्या सामानात बनवून तयार होतो, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि चला इथे मिश्रण थंड झालेलं आहे, मिक्सरला त्याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हलकंसं थंड झालं आहे म्हणजे फिरवण्यासारखं आहे. आता त्याला बघू शकता जास्त बारीकही पेस्ट आपण वाटलेली नाही आणि जास्त दाणेदारसुद्धा नाही, मध्यम आहे, हलकंसं दाणेदारपणा त्या आपल्या सॉसमध्ये आहे, जसा रेडीमेड सॉसमध्ये असतो सेम त्या प्रकारे. आता सॉस झालेलाच आहे, याला तुम्ही पंधरा दिवस टिकवून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही चांगल्या प्रकारे राहतो. आता पिझ्झा सॉस झाला म्हटल्यावर पिझ्झा होणं गरजेचंच आहे. सो बेस मी आधीच बनवून घेतलेला होता, याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहे, सो नक्की जाऊन बघा. चीज वगैरे सगळं टाकून, व्हेजीज टाकून आपण आवडते व्हेजीज त्यावर टाकायचे आहेत आणि साधारण वीस मिनिटासाठी बेक होण्यासाठी आपल्याला कढईमध्ये केलेला आपला हा पिझ्झा आहे. सो याचा व्हिडिओ डिटेलमध्ये चॅनलवर आहे, सो प्लीज जाऊन नक्की बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे गरमागरम पिझ्झाचा स्वाद घ्या. बाय.